नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना या मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा हक्क आणि अधिकार बजवावा अशा प्रकारचं आवाहन आहे. कारण लोकशाही शाहीत महान, मतदारा कर मतदान. हे मतदान आपण जर केलं, ही लोकशाहीचा उत्सव साजरा करायचा असेल तर एका मताचं जे किंमत आहे, जे मूल्य आहे, ते मूल्य या देशाचं भवितव्य ठरवू शकतं. आणि म्हणून तरुणांसह सर्वांनी मतदानाच्या दिवशी बाहेर पडावं. ज्यांचं नाव नोंद झालेलं नसतं त्यांनी नाव नोंदणीची सुविधाही निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेली आहे. आपण मतदाराची नावाची नोंदणीही करावी. कारण फक्त मतदान केल्याने मी नाही केलं तर काय होईल असं न बोलता मी केल्याने देशाचा विकास होईल आणि मी केल्याने ही लोकशाही आणखी बलवान होईल. त्या बलवान करण्यामध्ये माझा खारीचा वाटा म्हणून प्रत्येकाने पुढे यावं अशाच प्रकारचं आवाहन करतो. कारण लोक ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी सुट्टी शासनाने जाहीर केलेली असते, पण ही सुट्टी एक दिवसाची सुट्टी जर तुम्ही घेतली तर पाच वर्ष जो प्रतिनिधी आपण पाठवतो तो पाच वर्ष त्या प्रतिनिधींच्या जे काम आपल्याला सांगायचं असतं किंवा जे काम त्यांच्याकडनं अपेक्षित असतं त्याला सुट्टी होऊ शकतं. म्हणून एक दिवसाचा आराम करण्यापेक्षा आपण आपलं काम करूया आणि मतदान करूया अशाच प्रकारचं आवाहन आपण सर्वांना करतो. जय हिंद.